रक्तदान हे एक उदात्त कार्य आहे, ज्यामुळे एखाद्याचे प्राण वाचू शकतात.
मी सागर नंदकुमार पुजारी, राहणार खरसुंडी. उद्या एकतीस तारखेला खरसुंडी ते मंगळवारी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर सर्व ग्रामस्थ व तरुण मंडळ, युवकांनी जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं असं मी आवाहन करतो. रक्तदान ही लई मोठी गोष्ट आहे, लई महत्त्वाचा आहे विषय आहे. ते मी अनुभवला आहे, म्हणून मी खरसुंडी नागरिकांनी नम्र आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं. मी एक सांगू शकतो, रक्तदान हे केल्यामुळे अनेक पेशंट म्हणजे जीव वाचतो, हे मला अनुभव आला आहे चांगला. रात्रीच्या दोन, अडीच, तीन पहाटे, रात्र वेळ ही कधी कळत नाही. हे बघितले हॉस्पिटलमध्ये राहून दोन दोन महिने. रक्तदान हे खरंच करावं माणसाने, एवढंच मी नम्र आवाहन करतो आणि चांगली गोष्ट आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी एकतीस डिसेंबर हा रक्तदान करून साजरा करावा, एवढंच मी नम्र आवाहन करतो. खरसुंडी. नमस्कार.
आपलं नाव काय?
विकास नंदकुमार ठिगळे, राहणार खरसुंडी. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि ज्या ज्यांना क करू वाटते त्यांनी करावं, अवश्य करावं, कारण ह्याच्यामागं फायदा भरपूर आहे.
हं.
कारण परवा मा मागच्या पंधरा दिवसात मी आजारी होतो, मला रक्ताची गरज होती, तर आदर्श बँकेने मग इथला आमच्या खरसुंडीमधील एक माझा मित्र आहे, त्याने सगळे अरेंजमेंट करून मला रक्त रक्त पुरवठा केला.
दान केलं म्हणून तुम्हाला मिळालं.
हां, दान केला म्हणून मला मिळालं आणि माझा जीव वाचला, माझा जीव वाचला.
पैशात ते विकत घेता येत नाही. हं. वहिनी, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मग रक्तदान केलं, ह्यांच्या मित्रांनी मदत करून आम्हाला रक्तपुरवठा केला, दिला त्यांनी रक्त.
हं.
अर्ज आम्हाला गरज होती जास्त त्याची.
हं.
आम्हाला माहीत नव्हतं की बाबा म्हणजे कुठं मिळेल, काय मिळेल, पण ह्यांच्या मित्रांनी आम्हाला सहकार्य करून, मदत करून ते दिलं उपलब्ध करून. आम्हा
एकूण किती तुम्हाला ब्लड मिळालं होतं आदर्शकडून?
चार चार बॉटल मिळाले ते,
चार
चार बॉटल मिळाले होते.
चार बॉटल गरजेचं आहे, भरपूर गरजेचं
त्याच्यात रक्तदान गरजेचं आहे.
असं आता आज आम्हाला गरज पडली, उद्या दुसरे कुणाला पडली तर मिळावं किंवा ज्यांनी केलं वा
आहे. एखाद्या जीव वाचावा हेच आपली अपेक्षा आहे.
इतरांनी रक्तदान करावं.
रक्तदान श्रेष्ठदान.
रक्तदान श्रेष्ठ.
एकतीस बारा दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी श्री जोगेश्वरी मंदिरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी सर्वांनी रक्तदान करावे ही नम्र विनंती.
रक्तदान हे केवळ इतरांचे प्राण वाचवत नाही, तर रक्तदान करणाऱ्या व्यक्तीसाठी अनेक आरोग्य फायदे देखील प्रदान करते. रक्तदानाच्या काही महत्त्वाच्या बाबी माहीत आहेत का?
एक, जीव वाचवणे. रक्तदान केल्याने गंभीर आजारी किंवा जखमी लोकांचे प्राण वाचू शकतात आणि तुम्ही रक्तदान केलं तर तुमचा त्याच्यामध्ये हातभार लागू शकतो. दोन, आरोग्य फायदा. रक्तदान केल्याने शरीरात नवीन रक्तपेशी तयार होतात, ज्यामुळे आरोग्य सुधारते. तीन, रक्तदान ही एक समाजसेवा आहे. हे एक सामाजिक कार्य आहे जे इतरांना मदत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. आणि यासाठी पात्रता, रक्तदान करण्यासाठी तुमचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आणि तुम तुमचं आरोग्य निरोगी असणं आवश्यक असतं. रक्तदान हे एक उदात्त कार्य आहे ज्यामुळे इतरांचे प्राण वाचू शकतात. तर चला मग रक्तदान करूया आणि इतरांचे प्राण वाचवूया. मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य असं रक्तदान शिबिर जोगेश्वरी मंदिर खरसुंडी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. रक्तदान शिबिराची वेळ आहे सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. या रक्तदान शिबिराचे आयोजक आहेत खरसुंडी व खरसुंडी पंचक्रोशीतील सर्व तरुण मंडळे, गणेशोत्सव मंडळे, सामाजिक संस्था व समस्त ग्रामस्थ खरसुंडी.